हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope सर्व मस्त आणि मजेत असाल. तर कालचा चोंडीचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि आता नाही का जवस भाजते मी, घातले काल काढले होते मी परवा, साडी घातलेली आणि मग कानातले घालते आता. कानातले नसते तर खूप वेगळं असं वाटतंय. दोन्ही पण कानातले वगैरे घातले. कानातले फिरक्या लागतच नव्हते मला, खूप वेळानंतर लागल्या. आणलं लागतं. आमची फुकरी सापडाना सापडाना. आता मी चूल पेटवते.
जवळ भाजून घ्यायचे नीट.
कढई पण गरम आहे,
कपडे वाळून घ्यायचे सगळे. पॅन्ट जीनची पॅन्ट टाकली का?
टाकली ना. हावरी नाही काय म्हणता ह्याला, जवस. आता हे जवस आहे, मला नाव लवकर लक्षात नाही आलं, नाही चुकून हावरीच बोलले. आता ह्याला भाजायचंय, मग बापूला चटणी करून ठेवायची आहे
हा, आम्हाला बी द्यायची.
आणि आम्हाला पण तिकडे न्यायची आहे खायला, म्हणून त्याला जवस भाजते मी. आका तिकडे कपडे धुते, बॅग वगैरे भरायची आहे मला. आणि माझ्या हाताला भाजलं, हे बघू शकता तुम्ही, हे दोन वन दिसत आहेत का? भाजलं मला काहीतरी उलथाना का काहीतरी भाजलं. नंतर मी आत्ता बघितलं. धुराने लय रडवलंय आज मला.
चूल एक तर पेटत नव्हती, कशी कशी पेटवली दोनदा मी. चूलच पेटत नाही मला लवकर. आणि आता खिचडी वगैरे खाल्लेली आहे, नाश्ता झालेला आहे. नाश्ता म्हणजे की माझं जेवणच झालं समजायचं. एकदा सकाळी खाल्लं की मी परत दिवसभर नाही जेवत. असं तड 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 उडेल जवळ भाजलं की. हाताची आग चालली माझ्या थोडी थोडीशी. कानातले बसत नव्हते, कानातले बसले, कानातले बसले का माझ्या कानात चांगलंच नाही वाटत. आता वर चाललेली मी वरचे कपडे आणण्यासाठी. काल मी धुवून कपडे वाळत घातलेले वर काल, तर कपडे आणते मी, बॅगच वर घेऊन येते मी. थांबा, बॅग वर घेऊन जाते मी कपडे भरण्यासाठी. सगळे कपडे वरच आहेत, वरनच भरते आणि मला खाली नेते. हे का कपडे धुवून इथं काल ठेवलेत मी, पाऊस आला म्हणून काढले. आता पॅन्ट वगैरे पण वाळती, म्हणजे काल वाळलीच नव्हती, अजून थोडीशी हाय वल्ली. मम्मीचा गाऊन आहे, मी तर एक इथं आल्यापासून मीच घालतीये, मीच खराब केला घालून घालून. बप्पूने लवंग मिरी चुना वगैरे दिला होता खायला, पान पान खाण्यासाठी. थोडे बॅग बॅगेत भरते मी आता. सगळे ड्रेस वगैरे खा धु धुवून टाकलेत मी. सगळे बॅगेतले कपडे धुतले होते मी, घालून नुसते बॅगेत कोचले होते मी. आणि जे लॉंग ड्रेस होते ते मम्मीने शिवलेले साडीचे. जर तुम्हाला हे असे शिवायचे असतील ना तर मला इन्स्टाला डी एम करा, तुम्हाला पण शिवून मिळतील असे ड्रेस. खूप छान छान ड्रेस शिवते मम्मी.
संध्याकाळी जेणेकरून मी ते घालणार आहे. आता मी कपड्याची बादली घेऊन येते. तेव्हा माणसांची चर्चा चालू आहे खाली. पण नाही ती काय करू, नुसती बडबड बडबड बडबड. आणि उजेडात एकदम क्लिअर व्हिडिओ दिसतात. कपडे वगैरे वाळू घालून झालेले आहेत. मी आता जाते खाली. बॅग नाही घेता येणार मला, बघते मी बॅग पुसायची पण मला अजून राहू द्या. आणि माझा दिवस असा असा म्हणजे की आता दीड वाजले, दीड दोन. सगळ्या बॅगा वगैरे पॅक केल्या, म्हणजे की काही काही थोडं फार टाकायचं राहिलेलंच आहे. आत्याचा फोन आलता, म्हटली तेवढं मंदिरात पोस्टमॅन आहे आणि इथं ऑफिस आहे पोस्टाचं, तर ती म्हटली जा आणि तिथे कसं तरी लायसन आहे भैयाने काढलेलं आणि तिथं ॲड्रेस दिलेला आहे, तर तिथं आलेलं आहे ते. आणि ती म्हटली तर ते दोन तीन दिवस नाही आहे, तर तू आज यायचीस तर मग ते घेऊन ये. मी चाललेली तिकडंच, मंदिरात आलेली आहे मी.
चिव अरे चिव आलीच काय चिव चिव.
मग त्या दिवशी तुम्ही मला ओळखलं नाही फोनवर, मी होते.
कधी बोलायचं ना, मी चिव बोलते ह्याचे म्हणून.
मी म्हणले नाही होय, मी मी तुम्हाला बोलली, मी तुम्हाला बोललेले, तुम्ही मला भेटले नाही तर म्हणते नाही नाही, तुम्ही म्हणता मी नाही ओळखी तुला.
हा, मग तो चिव म्हणायचं ना ते.
म्हणलं ना मी तिथं बोलते. आता मी इथं साईन करतेय, तिथे दोन तीन ठिकाणी साईन वगैरे केली.
केलं पाहिजे ते परत पाहिजे करत रे काय
हा
काकडे वय. तुझं काय नाव आहे का?
Sanika.
Sanika करतो मग.
आमच्या इथं पोस्टात पोस्टात आहे ते.
हा
पोस्टात आहे ते काकडे.
असं आहे होय.
हम्म.
तुमच्याकडे ह्या मोबाईल आहे होय. आता कागद वगैरे घेतला, आता मंदिरात आलेली मी पाया पडण्यासाठी. आता दर्शन वगैरे घेतलं आणि मी चाललेली घरी. काहीतरी लायसन आहे वाटतं ह्याचं, कसलं लायसन आहे मला पण नाही माहिती, काय कशाचं काय काय मी पण नाही बघितलं. चला आता घरी जाते मी, ऊन लागतंय खूपच. पोस्टमन काकांसोबत थोड्या गप्पा मारल्या, खूप दिवसातनं भेटले होते ते. त्या दिवशी मी त्यांना फोनवर बोलले होते पण त्यांनी मला ओळखलंच नाही. अक्का इथे भांडे घासते. आता डोळा सुजलाय का नाही आता नाही का? त्या पोराचं दिलेलं आहे का बघते माझ्या बॅगेत. दोन जणांनी कागदपत्र इथे. आता संध्याकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि आम्ही दुकानावर येऊन बसलेलो आहे. थोड्या गोण्या वगैरे होत्या आमच्याकडं.
मी चाललेली आता. सकाळनंतर मी आता ब्लॉग कंटिन्यू करते. सगळ्या
आणला सगळ्या गोण्या वगैरे आणून टाकलेल्या आहेत. ते बॅग पर्स. मामा बाई तिकडे बापू बसले तर. हा हा मोजला का?
एका जागा बघा आता कोणत्या कोणत्या ठिकाणी टाकले पहा, मग तिथून उचलून घ्या तुला.
आता ट्रॅव्हल्स पण आलेली आहे. सेवन स्टार अशी ट्रॅव्हल्स होती. तर आम्ही सकाळी साडेसहा वाजता पोहोचलो आणि नवीन नवीन रूमवरच आलो होतो. नवीन रूमवरच सगळं सामान वगैरे ठेवलं, गोण्या वगैरे. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये.